जिल्ह्यात विविध पक्ष, संघटना यांच्याकडून त्यांच्या विविध मागण्यांकरता उपोषण, मोर्चा, आंदोलन करण्यात येत असून विविध पक्षांकडून रॅली, सभेचं आयोजन करण्यात येत आहे. तसंच जिल्ह्यात सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. त्यामुळं जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अ ते फ आणि कलम 37(3) अन्वये अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत बंदी आदेश जारी केला आहे. जिल्ह्यात विविध पक्ष, संघटना यांच्याकडून त्यांच्या विविध मागण्यांकरता उपोषण, मोर्चा आणि आंदोलनं करण्यात येत असून विविध पक्षाकडून रॅली, सभेचं आयोजन करण्यात येत आहे. जिल्ह्यात सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 27 जुलै सकाळी 6 वाजल्यापासून 9 ऑगस्ट रात्री 12 वाजेपर्यंत बंदी आदेश लागू करण्यात आला आहे. सरकारी अधिकारी, कर्मचारी यांना त्यांची कर्तव्य, अधिकार बजावण्यासंदर्भात कामकाज करताना उपनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि एकत्र जमावं लागतं आणि ज्या व्यक्तींनी पोलीस अधीक्षक अगर संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी अगर संबंधित विभागाचे पोलीस निरीक्षक किंवा सक्षम प्राधिकारी यांची परवानगी घेतलेली आहे, अशा व्यक्तींना तसंच सर्व जाती धर्मांचे सण, उत्सव, जयंती शांततामय मार्गानं साजरे करण्याकरता जमा होणारा जनसमुदाय यांना आणि लग्न आणि इतर धार्मिक समारंभ, सण, यात्रा, अंत्ययात्रा यांना हा हुकूम लागू असणार नाही.